अहिल्यानगर शहरातील बारातोटी कारंजा परिसरामध्ये मुस्लिम धर्मियांची भावना दुखावल्याप्रकरणी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर संतप्त मुस्लिम समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. गेल्या अर्ध्या ते पाऊण तासापासून या ठिकाणी नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रस्ता रोको करण्यात आलेला आहे. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही, कठोर कारवाई होत नाही, तोपर्यंत रस्ता रोको मागे घेतला जात नाही, अशी भूमिका येथील मुस्लिम बांधवांनी घेतलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नगर शहरामध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधवांमध्ये तणावाचं वातावरण होतं. मात्र आज याचा कुठेतरी उद्रेक होताना दिसतोय. असंख्य मुस्लिम बांधव या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. जर आपण नगर छत्रपती संभाजी महामार्ग बघितलं तर हा संपूर्णपणे जाम झालेला आहे. पोलीस फोर्स या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेली आहे. नगर शहरातील आणि नगर जिल्ह्यातील अनेक वरिष्ठ अधिकारी या घटनास्थळी इथे पोहोचलेले आहेत आणि नगर छत्रपती संभाजी महानगरावर वाहनांची मोठी रांग लागलेली आहे. गेल्या अर्धा ते पाऊण तासापासून ही रस्ता रोको सुरू आहे. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत रस्ता रोको मागे घेतला जाणार नाही, अशी भूमिका संतप्त मुस्लिम बांधवांनी घेतली आहे. साम टीव्हीसाठी सुशील थोरात, अहिल्यानगर.